नमस्कार मंडळी, आपण बघताय स्मार्ट मीटर. याच्यामध्ये दोन प्रकारचे असे मीटर आहेत, MSEBकडून आपल्या घरी लावले जातात. त्याच्यामध्ये पोस्टपेड आणि प्रीपेड असे दोन मीटर ह्याच्यामध्ये येतात ह्या कंपनीचे. तर बऱ्याच लोकांचा हा डाऊट आहे की ह्याच्यामध्ये लाईट बिलचे युनिट KWH जास्त पडतात. तर आता मी जी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ती बहुतेक बऱ्याच लोकांना माहिती असेल. ह्याच्यामध्ये आपल्याला मीटर बरोबर आहे की चूक, व्यवस्थित फंक्शन करतो आहे की नाही हे बघायचं असेल तर हे 3200 3200 जे दिसतंय ते चेक करायचं. जर तुमचा पूर्ण सप्लाय बंद करायचा, पूर्ण घरातला लोड बंद करायचा आणि इथं जर हे पल्स पडत असतील, हे 3200चा अर्थ होतो की ज्यावेळेस ते 3200 वेळा लाईट ब्लिंक होईल त्यावेळेस तुमचा एक युनिट पडतो. त्याचं फेज दिसतंय, ते फेज म्हणजे त्याच्यामध्ये लाईट आहे, व्यवस्थित लाईट आहे. आणि तुम्ही आता हे जे स्क्रोलचं बटन आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे दाबल्यानंतर तुम्हाला तुमचे किती युनिट पडलेत. आता हे बघा, 31 तारीख दाखवते, 31/5/25, टाईम दाखवते 5 वाजून 9 मिनिट झालेत. आता 31 किलोवॅट, 31 kWh हे 31 युनिट पडले जातात ह्या मीटरच्या आत्तापर्यंत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये व्होल्टेज दाखवतं, सिंगल फेजचं व्होल्टेज किती आहे, 244 व्होल्टेज आहे आता ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ॲम्पियर दाखवतं. आता मोटर बंद आहे, बोरवेलची मोटर फक्त चालू आहे ह्या मीटरवरती. तर सध्या बोर बंद असल्यामुळं ॲम्पियर दाखवत नाही ह्याच्यामध्ये. पॉवर फॅक्टर वगैरे दाखवला जातो ह्याच्यामध्ये. तर कसं आहे, आता जबरदस्ती शासनाकडून हे लावले जात आहेत, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही म्हणतात असं. आणि ग्राहकाला, कस्टमरला चॉईस असतो. 2003च्या कायद्याप्रमाणे चॉईस आहे कस्टमरला कोणता मीटर लावून घ्यायचा तो. आज जबरदस्ती शासनाकडून हे MSEBकडून पर्टिक्युलरली मीटर लावले जात आहेत. तर हे असं तुम्ही चेक करू शकता. घरातला लोड माझा पूर्ण बंद आहे, बोरवेलची मोटर फक्त चालू असते ती बंद आहे, त्याच्यामुळं आता लोड काहीच दाखवत नाही ह्याच्यामध्ये आणि हे पल्स पडत नाहीत. ज्यावेळेस मोटर चालू होईल त्यावेळेस आपण बघूया, मोटर चालू करूया आता.
मोटर चालू केलेली आहे मी आत्ता, त्याच्यामध्ये हे पल्स चालू झाले पडायला, म्हणजे ब्लिंक व्हायला चालू केलं. हे ज्यावेळेस 3200 वेळा ती लाईट ब्लिंक होईल त्यावेळेस एक युनिट पडेल. तर हे असं सगळं फंक्शन आहे, हे सर्वांना माहिती असेल, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. धन्यवाद.